नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती नियुक्ती संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी महसूल व वन विभाग मंत्रालय महाराष्ट्र शासन अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चोवीस तारखेला जी न्यायालयामध्ये सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये न्यायालयाने जो काही ऑर्डर पास केलेले होते नियुक्ती संदर्भातची, त्या ऑर्डरचे या ठिकाणी योग्य ती कार्यवाही करण्याबाबत या ठिकाणी महसूल व वन विभाग मंत्रालय महाराष्ट्र शासन अंतर्गत हे प्रसिद्धीपत्र किंवा आवेदनपत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पहा, या ठिकाणी प्रति जिल्हाधिकारी अमरावती, यवतमाळ, पालघर, गडचिरोली, पुणे, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, नांदेड आणि ठाणे या जिल्ह्याअंतर्गत जे काही पेसा क्षेत्र आहे ते पेसा क्षेत्रामधील जी बिगर पेसा क्षेत्र आहे त्या पदाकरिता जवळपास आपण पाहिलं तर एक हजार सातशे अठरा पदांकरिता नियुक्तीचे आदेश जे आहे ते कोर्टाकडून देण्यात आलेले आहे. त्या नियुक्तीसंदर्भात या ठिकाणी योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश जे आहे ते मंत्रालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. विषय तलाठी पदभरती सन दोन हजार तेवीस बाबत मूळ अर्ज क्रमांक चारशे वीस दोन हजार चोवीस तसंच चारशे अठ अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस तसंच एकशे सत्तावन्न दोन हजार चोवीस आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस आणि मूळ अर्ज क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर. ओके, सो या प्रकरणी जे जे काही केस पे दाखल करण्यात आलेले आहेत तलाठी भरती संदर्भात माननीय न्यायाधिकरणाने एकत्रितपणे चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेशावरून किंवा आदेशानुसार कार्यवाही करण्याबाबत संदर्भ शासनाचे समक्रमांक दिनांक पाच सहा पाच दोन हजार चोवीस रोजीचा आणि आठ पाच दोन हजार चोवीस रोजीचे पत्राचे संदर्भ घेऊन तलाठी पदभरती नियुक्ती संदर्भाचे आदेश जे आहेत ते या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. ठीक आहे महोदय, पहा, अर्जदार श्री भगवान रेडेकर व इतर एकोणचाळीस यांनी महाराष्ट्र श प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅट मुंबई येथे मूळ क्रमांक अर्ज क्रमांक चारशे वीस दोन हजार चोवीस दाखल केला आहे. या प्रकरणी अर्जदाराने तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीस स्थगिती मिळण्याबाबत तसेच सदर मूळ अर्जावर अंतिम निर्णय होईपर्यंत अर्जदारांकरिता पदे रिक्त ठेवण्याबाबत विनंती केली आहे. सदर प्रकरणी दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी प्रथम सुनावणी होऊन माननीय न्यायाधिकरणाने पुढीलप्रमाणे आदेश दिले होते. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जो काही न्याय न्यायालयाने आदेश दिलेला होता दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजीची जी काही केस सुनावणी होणार होती त्यामध्ये the respondent are directed to maintain status quo as on today in so far as appointment are concerned. Okay, असं न्यायाधिकरणाचं जो काही केसच्या संदर्भातचं स्टेटस होतं तो असं आपल्याला पाहायला भेटलेलं होतं. या प्रकरणी तसेच तलाठी पदभरती दोन हजार तेवीसबाबत अन्य मूळ अर्ज क्रमांक जसं की चारशे अठ्ठ्याहत्तर आहे, एकशे सत्तावन्न आहे, तीनशे अठ्ठ्याऐंशी आहे आणि चारशे चौऱ्याहत्तर या एकत्रितपणाच्या ज्या काही जेवढ्या केस दाखल करण्यात आलेल्या होत्या त्या एकत्रित जी सुनावणी होती ती दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे आणि त्या संदर्भात न्यायाधिकरणाने पुढीलप्रमाणे आदेश दिलेले आहे. आता हा आदेश काय आहे या ठिकाणी पहा. माननीय न्यायाधिकरणाचा चोवीस सहा दोन हजार चोवीसचा जो काही आदेश आहे तलाठी पदभरती दोन संदर्भातचा, तर पहा, तेरा पेसा जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदे भरताना माजी सैनिक प्रवर्गातील पदे वगळून तसेच माननीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ औरंगाबाद व खंडपीठ नागपूर या ठिकाणी पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत काही ठराविक प्रवर्गातील पदे रिक्त ठेवण्याबाबत माननीय न्यायाधिकरणाने वेळोवेळी आदेश दिले असून त्यानुसार शहानिशा करून सदरची पदे रिक्त ठेवून उर्वरित जे काही तेरा पेसा जिल्ह्यातील पेसा क्षेत्र वगळता बिगर पेसा क्षेत्रातील पदे भरण्याबाबत नियमानुसार उचित कार्यवाही करण्यात यावी. ठीक आहे. सो पहा, या ठिकाणी जे काही बिगर पेसा क्षेत्र आहे त्यामधील जे नियुक्ती आहे त्या संदर्भात या योग्य ती कार्यवाही करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. संबंधित उमेदवारांना नियुक्तीचे आदेशात मूळ अर्ज क्रमांक पहा चारशे वीस दोन हजार चोवीस, मूळ अर्ज क्रमांक चारशे अठ्ठ्याहत्तर दोन दोन हजार चोवीस, तसंच एकशे सत्तावन्न दोन हजार चोवीस आणि तीनशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस तसंच चारशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस या प्रकरणी होणाऱ्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून माननीय सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरळसेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका एस एल पी क्रमांक पाहू शकता या ठिकाणी मधील निर्णयास अधीन राहून सदर नियुक्त्या करण्यात येत असल्याचे देखील नमूद करण्यात यावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तसंच उपरोक्तप्रमाणे कार्यवाही करून त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामध्ये जे काही कार्यासन अधिकारी आहेत शीतल माने, महाराष्ट्र शासन अंतर्गत जे हे प्रसिद्धीपत्रक आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, जवळपास आपण पाहिलं जे तर या ठिकाणी जे पेसा क्षेत्र आहे त्या पेसा क्षेत्रामधील जे बिगर पेसा क्षेत्र आहेत त्यांचे एक हजार सातशे अठरा पदांकरिता नियुक्ती देण्याचे कोर्टाची या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे. कोर्टाकडून त्यांना एक हजार सातशे अठरा पदांकरिता नियुक्तीचे आदेश जे आहे ते देण्याचे कार्य या ठिकाणी करण्यात यावे असं आदेश जे आहे ते देण्यात आलेले आहे. सो पहा तुम्ही जे काही पेसा क्षेत्र आहे त्या रिगार्डिंग ही अपडेट आलेली आहे. बिगर पेसाची देखील या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. लवकरात लवकर त्या संदर्भात ही अपडेट आता येणारच आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट होती तलाठी भरती जॉईनिंगच्या संदर्भातची. जर तुम्ही अशाच अपडेटसाठी जर इतर काही माध्यम शोधत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात आपण वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो. काय अपडेट आहे, काय अपडेट येणार आहे. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.